नमस्कार मित्रांनो, एका धर्मपरायण व्यक्तीला एकुलता एक मुलगा होता. प्रसाद असे त्याचे नाव. त्यांना इतर कोणीही दुसरे नातेवाईक नव्हते. प्रसाद वयाने किशोर होता व शाळेत जात असे. त्यामुळे घरातील पूजा अर्चना व इतर कामे त्याचे वडील करत असत. एक दिवस वडिलांनी देवाला नैवेद्य दाखवायचा म्हणून प्रसादला बाजारातून केळी आणण्यास सांगितली. प्रसाद बाजारात गेला आणि त्याने केळी विकत घेतली. केळी घेऊन घरी निघाला तेव्हा त्याला एक लहान मूल त्याच्याकडे धावत निघाले आहे असे दिसले. त्या लहान मुलाच्या मागे त्याची आई देखील धावत सुटली. दोन दिवसांपासून उपाशी असलेले मायलेकरू रस्त्यातच कोसळले. प्रसाद लगेच त्या मायलेकरांपाशी पाणी घेऊन गेला. त्यांना शुद्धीवर आणून पाणी पाजले व खायला आपल्याजवळची दिली. ती मायलेकरं आनंदित आणि समाधानी झाली. शेवटी प्रसाद घरी आला. त्याचे वडील त्याची वाट बघतच होते. त्यांनी स्वाभाविकपणे प्रश्न विचारला की केळी कुठे आहेत? तेव्हा प्रसादने केळी त्याने उपाशी मायलेकरांना दिल्याचे सांगितले. तेव्हा त्यांच्या वडिलांच्या लक्षात आले की प्रसाद निश्चितच घरी रिकाम्या हाताने आला नव्हता, तर त्याने कर्मरूपी फळ आणले होते. प्रसादने केलेली कृती आणि त्याचे विचार ऐकून त्याच्या वडिलांना त्याचा अभिमान वाटला. तर मित्रांनो, इथेच थांबूया. पुन्हा भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.